फुलून येते लता फुलांनी तुझ्याचसाठी. नभात तारे खुलून जाती तुझ्याचसाठी. चंद्रही थांबला आकाशी तुझ्याचसाठी. रातही रेंगाळली तुझ्याचसाठी. घातली चांदण्यांची रांगोळी तुझ्याचसाठी. उगवली शुक्राची चांदणी तुझ्याचसाठी. दरवळली रातराणी तुझ्याचसाठी. बहरला प्राजक्त अंगणी तुझ्याचसाठी. गीत झंकारले हृदयी तुझ्याचसाठी. आला प्रेमाचा ओठी तुझ्याचसाठी. मऊ मखमली रात प्रणयाची तुझ्याचसाठी. मी आतुर झालो सखे तुझ्याचसाठी. फुलून येते लता फुलांनी तुझ्याचसाठी. नभात तारे खुलून जाती तुझ्याचसाठी, तुझ्याचसाठी. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.